नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या दावणीमध्ये अजून एका नवीन खोंडाची एंट्री झालेली आहे. मित्रांनो, आत्ताच एक नवीन खरेदी केलेली आहे, वासरू आहे. पण मित्रांनो, खूप छान हा वासरू आहे. कोणाची खरेदी केलेली आहे हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, सध्या आपला हिंद केसरी सर्जा आणि दुसा किंग साई मैदानं गाजवत आहे, सरांचं नाव मोठं करत आहे. प्रत्येक मैदानामध्ये सर्जा किंवा साई सध्या गुलालात आहेत. मित्रांनो, आता सरांच्या दावणीत अजून एका वासराची एंट्री झालेली आहे, त्याचं नाव देखील खूप छान ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, या वासराचं नाव ठेवलेलं आहे छोटा सर्जा आठ हजार पाचशे, छोटा सर्जा एट फाय झिरो झिरो असं ह्या वासराचं नाव आहे. मित्रांनो, हा वासरू खूप चपळ आहे आणि खूप छान आहे. आई तुळजा भवानी प्रसन्न, कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर, फलटण सातारा, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, मुश्रीफ ड्रायव्हर बुतकर यांची ही खरेदी झालेली आहे. तब्बल एकाहत्तर हजार रुपयाला ही खरेदी झालेली आहे आणि ह्या वासराचं नाव आहे छोटा सर्जा एट फाय झिरो झिरो. मित्रांनो, हा फोटो बघून खूपच भारी वाटतोय. असं वाटतंय मोठा सर्जाच्या पावलावर पाऊल हा छोटा वासरू छोटा सर्जा नक्कीच सरांचं नाव मोठं करणार. मित्रांनो, ही खरेदी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो.